लग्नानंतर सगळंच बदलतं ग. घर, जबाबदाऱ्या, स्वतःसाठी काही करताच येत नाही.
माझंही सुरुवातीला असंच व्हायचं अगं. पण सागर कोकणे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या शिवणकाम प्रशिक्षणाबद्दल मला कळालं आणि मी ते प्रशिक्षण घेतलं. सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण हळूहळू सगळं समजायला लागलं. मशीन कसं चालवायचं, माप कसं घ्यायचं, ब्लाऊज कसे शिवायचे, फ्रॉक, गणवेश. हळूहळू त्यांनी मला सगळं काही समजावून सांगितलं.
आणि मग पुढे?
आणि मी हळूहळू ऑर्डर्स घ्यायला लागले. शेजारच्यांच्या ऑर्डर्स घ्यायला लागले, ओळखीतल्यांच्या ऑर्डर्स घ्यायला लागले आणि हळूहळू हे छोटंसं शिवणकाम आता एका मोठ्या व्यवसायात बदललंय. मी शाळेच्या गणवेशांच्या ऑर्डर घेते.
म्हणजे तू आता घर पण सांभाळते आणि स्वतःसाठी पण काहीतरी करते.
आज माझ्यासारख्या कितीतरी महिला त्यांच्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, ते फक्त सागर कोकणे यांनी सुरू केलेल्या शिवणकाम प्रशिक्षणामुळे.
अगं, महिलांसाठी इतका बारकाईने विचार करणारं नेतृत्व खूप कमी असतात.
म्हणूनच महिलांच्या समस्या सोडवणाऱ्या, महिलांना आत्मविश्वास देणाऱ्या युवा नेतृत्वालाच आपण संधी दिली पाहिजे, तरच प्रत्येक घरात बदलाची कहाणी घडेल.
ठरलं तर मग. आता माझं पण मत सागर भाऊ कोकणे यांनाच. निर्धार तुम्हा आम्हा सर्वांचा.
उदय नव्या पर्वाचा.
चला ठरवूया, चित्र बदलूया. प्रभाग क्रमांक 27, रहाटणी, तापकीर नगर, श्रीनगर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सागर खंडूशेठ कोकणे यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमतानं विजयी करा. मतदान गुरुवार दिनांक 15/1/2026 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 पर्यंत.